नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आपण जी यात्रेचे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे Maan Taluka तील शेनवडी येथील श्रीनाथ म्हस्कोबाचे. Maan Taluka तील सर्वात मोठी ही श्रीनाथ म्हस्कोबा शेनवडीची यात्रा असते आणि या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटकातील श्रीनाथ महाराजांचे मानकरी येत असतात. तसेच शेनवडी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने येत असतात. आपण जे दृश्य पाहतोय ते यात्रा म्हटलं की लहान मुलांची खेळण्याची दुकानं आलेली असतात. लहान मुलांचे खेळण्याची दुकानं आलेले आपण दृश्य पाहतोय. आता थेट आपण मंदिर परिसर बघतोय. मंदिर परिसरातही गजनृत्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याचबरोबर विविध खेळण्याची दुकाने या परिसरात आपल्याला दिसत आहेत. यात्रा कमिटी गजनृत्याचा कार्यक्रम नियोजनबद्ध कसा होत आहे हे बघत आहेत. आपण खेळण्याच्या दुकानाच्या परिसरात आलेलो आहोत. आपल्याला मंदिर परिसर दिसत आहे आणि Gaja Nrutya खेळताना दिसत आहेत. आपण थेट मंदिरात आलेलो आहोत आणि श्रीनाथ महाराजांचं दर्शन आपल्याला होताना दिसत आहे. आपल्याला दर्शन श्रीनाथ महाराजांचे झालेलं आहे. आपण मंदिरातच आता आलेलो आहोत आणि दृश्य आहे श्रीनाथ महाराजांचं पालखीचं दृश्य पाहावयास मिळत आहे आणि दर्शनही महाराजांचं झालेलं आहे. खरं तर शेनवडीच्या या श्रीनाथ यात्रेमध्ये दोन भाकणूक होत असतात. हे वीरचं Gaja Nrutya आपण पाहतोय. हेमाडपंथी हे मंदिर आहे आणि 61 फूट उंचीचं हे शिखर आहे आणि 110 फुटाची ही धस बांधलेली आहे. झऱ्याच्या माळवे बंधूंची सासनकाठी आपल्याला दिसत आहे आणि या सासनकाठी बरोबरच वीरचं जे Gaja Nrutya आहे, एक वेगळ्या पद्धतीचं Gaja Nrutya आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि एक मंदिराला प्रदक्षिणा घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. दोन पालखी आपल्याला बघायला मिळत आहे. आता मंदिरात देव खेळताना आपण बघत आहे. ते तलवारीनं हा देव खेळत आहे. दृश्य पाहतोय ते तलवारीनं देव खेळत आहे. काही देव हे तलवार न घेता सुद्धा खेळत असतात. असं दोन प्रकारचे आपल्याला देव पाहावयास मिळत असतात. खरं तर तलवारीनं देव खेळणं हे वेगळं पण या यात्रेचं आहे. या देवाच्या हातात तलवार नाही, पण ते खेळायला आपल्याला देव आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खरं तर या यात्रेमध्ये दोन पालखी आपल्याला पाहावयास मिळत आहे आलेल्या आहेत. एक पालखी आहे ती गिरवडी यांची आहे.
सांगोला तालुक्यातील हे गाव आहे, गिरवडी म्हणून गाव आहे आणि दुसरी पालखी आहे ते शेनवडीच्या ग्रामस्थांची आहे. आपण दृश्य पाहतोय ते तलवारीनं देव खेळत आहेत आणि भाविक गुलाल टाकत आहेत. खरे तर ही यात्रा गुलालाच्या उधळणीत मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. श्रीनाथ महाराजांच्या नावाने चांगभलाच्या गजरात यात्रा होत असते. गुलालाची सर्वात जास्त उधळण या ठिकाणी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण थेट आता राघो शिंगाडे यांची भाकणूक ऐकतोय. दोन भाकणूक होत असतात. खरं तर काही वेळानंतर दुसरी भाकणूक होत असते. पहिली भाकणूक ही खादाळ्याच्या राघू शिंगाडे यांची आपण पाहतोय. या भाकणुकीनंतर अजून देव खेळले जातात आणि मंदिराला प्रदक्षिणा आणली घातली जाते. आता भाविक श्रीनाथ महाराजांचं दर्शन घेत आहेत. मंदिर गर्दीनं भरून गेलेलं आहे. श्रीनाथ म्हस्कोबा वीरचे मानकरी आहेत, पिंटू भाऊ शिंगाडे आहेत, त्यांच्या समवेत डॉक्टर अमोल शिंगाडे आहेत, सुभाष शिंगाडे आहेत आणि सर्व शेनवडीतील शिंगाडे परिवार त्यांच्यासोबत आहेत. आपण बघतोय ते खरं तर दादासाहेब शिंगाडे पण बनगरवाडीचे पण त्यांच्यासोबत आहेत आणि पिंटू भाऊ आहेत. शिवाय शशिकांत शिंगाडे पण आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहेत. आपल्याला दोन पालख्या पाहावयास मिळत आहेत. एक पालखी आहे ते गिरवडी, तालुका सांगोला येथील आहे आणि दुसरी पालखी आहे ते शेनवडीची आहे. या दोन पालख्यांच्या समवेत मंदिराला प्रदक्षिणा आणली जाते आणि गुलालाचा खच बस आपल्याला दिसत आहे. खरं तर भाविक मोठ्या प्रमाणात गुलाल देवावर टाकत असतात. देव खेळतात, त्यांच्या अंगावर टाकला जातो आणि पालखीवर उधळला जातो. श्रीनाथ महाराजांच्या नावानं चांगभलाच्या गजरात ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत असते. विविध करमणुकीचे कार्यक्रम असतात, कुस्तीचे कार्यक्रम. आता आपण दुसरी भाकणूक ऐकतोय, ते रामभाऊ कोरुंगले यांची आहे. या भाकणुकीमध्ये, दोन्ही भाकणुकीमध्ये शेतकऱ्यांना कशा पद्धतीने शेती करायची असते, कसे दिवस असतात, भविष्यवाणी थोडक्यात सांगितली जाते.
सुकली वाकली अर्ध्या पाऊस पडेल. गवराच्या पण पेरून निघायची बाजरीची पुरी 2
आपण आत्ताच भाकणूक ऐकलेली आहे आणि आता आपण आलोय ते मंदिर परिसरात आलेलो आहोत. Gaja Nrutya इथं खेळलेलं चालू आहे. वेगळ्या बनगरवाडी असेल किंवा शेनवडी असेल किंवा परिसरातील जे वेगवेगळी गावं या ठिकाणी Gaja Nrutya खेळण्यासाठी येत असतात. आपण पुन्हा एकदा मंदिरात आलेलो आहोत. देव तलवारीने खेळताना आपण बघतोय. खरं तर खांद्यावर मारून घेताना, हाणून घेताना हा देव बघतोय आपण तलवारीनं. 100हून अधिक देव या ठिकाणी खेळले जातात. असं गुलाल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक उधळत असतात. खरं तर नवसाला पावणारा श्रीनाथ शेनवडीचा आहे. स्वयंभू देवस्थान म्हणून ओळखलं जात आहे. आपण बघतोय ते देव तलवारी कशा पद्धतीने खेळत आहे ते. खरं तर 2 दिवस ही यात्रा असते. यात्रेच्या पहिल्या दिवशी गोडवा नैवेद्य असतो आणि दुसऱ्या दिवशी मुख्य दिवस असतो. सकाळी आरती होत असते, त्यानंतर सकाळपासून महाप्रसाद होत असतो आणि दुपारनंतर छबिन्याचा कार्यक्रम सुरू होत असतो. वीरला जे Gaja Nrutya खेळले जातात तेच Gaja Nrutya आपण शेनवडीकर शिंगाडे परिवार खेळताना आपण पाहतोय. खरं तर अतिशय वेगळं हे Gaja Nrutya आपल्याला पाहावयास मिळत आहे. ढोलाच्या तालावर असं नाचलं जातं. आपण Gaja Nrutya बघतोय ते वीरसारखं या ठिकाणचं Gaja Nrutya आहे. ते मानकरी आपण पाहतोय. आता आपल्याला मानकरी पाहावयास मिळत आहे. मोर पिसारा हातात घेतलेला आहे, पण पारती हातात आहे. खरं तर अतिशय वयोवृद्ध देव खेळताना आपण दृश्य पाहतोय. खरं तर याही वयात देव आपल्याला खेळताना वेगळं पण पाहावयास मिळत आहे. खरं तर साधारण हे 80पर्यंत 100च्या आसपास हे वय असणारा देव आहे आणि जुन्या पद्धतीनुसार काही अडचणी सांगितल्या जातात, तर देव त्या अडचणी कसं बाहेर पडायचं हे सांगतात. आता आपण आलो ते मंदिरातच आहोत. खरं तर हे वेगळ्या पद्धतीनं सर्वजण मानकरी आहेत किंवा यात्रा कमिटी आहे, शेनवडीकर आहेत, असे एकत्र एकत्र बसून दोन रांगा केल्या जातात आणि असे दर्शन घेतात. खरं तर वीरमध्ये आपल्याला ही पद्धत आहे, तीच पद्धत आपल्याला इथं ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या दोन्ही बाजूला वेगवेगळे दोन ठिकाणी बसलेले दिसत आहेत. आपल्याला श्रीनाथ म्हस्कोबा वीरचे मानकरी आहेत, पिंटू भाऊ शिंगाडे आहेत, डॉक्टर अमोल शिंगाडे आहेत, बनगरवाडीचे सरपंच विक्रमभाऊ शिंगाडे आहेत, माजी चेअरमन Maan Taluka खरेदी विक्री संघाचे दादासाहेब शिंगाडे दिसत आहेत आणि सर्व शिंगाडे परिवार दिसत आहेत. गजेंद्र शिंगाडे आहेत, शशिकांत शिंगाडे आहेत, विजय भाऊ सुभाष शिंगाडे आमचे दिसत आहेत.
देऊ नका.
विक्रम शिंगाडेंचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि वेगळं पण आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. सर्व शिंगाडे परिवार नेहमी एकत्र येत असतात. वीरमध्ये जसे येतात तसे या मंदिरात एकत्र आलेले आहेत. आत्माराम शिंगाडे आमचे माणदेश श्रीनाथ न्यूजचे छायाचित्रीकरण करताना दिसत आहेत. आत्माराम शिंगाडे आहेत, त्यांचा माणदेश श्रीनाथ न्यूज चॅनल आहे, तेही चित्रण करताना आपण पाहिलेले आहे. गजेंद्र शिंगाडे समेत आणि श्रीनाथाच्या नावाने चांगभला असे बोलले जाते आणि यात्रेची सांगता होत असते. पिंटू शिंगाडे यांना भेटण्यासाठी अशी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. खरं तर पिंटू शिंगाडे हे श्रीनाथ म्हस्कोबा वीरचे मानकरी, भाकणूकचे मानकरी आहेत आणि त्यांचंही दर्शन खरं तर दुर्मिळ होत असतं. पिंटू शिंगाडे यांचं दर्शन म्हणजे श्रीनाथाचं दर्शन, वीरच्या श्रीनाथाचं दर्शन असं मानलं जातं आणि त्यामुळे त्यांचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करत असतात. पिंटू शिंगाडे श्रीनाथ म्हस्कोबा वीरची माहिती देताना आपण पाहतोय. चला तर ऐकूया श्रीनाथ म्हस्कोबा वीरची माहिती पिंटू शिंगाडे यांच्या तोंडून ऐकूया.
आज या ठिकाणी वीरच्या श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानची यात्रा अतिशय सुंदर पद्धतीनं पार पडली. त्याबद्दल मी वीर देवस्थानचा भाकणूककार म्हणून मी यात्रा कमिटीचं आणि सर्व ग्रामस्थांचं मनापासून आणि हृदयापासून मी आभार मानतो. आणि एक नवीन पिढीला मी या ठिकाणी एक संदेश देतो. नाथ महाराजांची आपल्याला एक संस्कृती लाभलेली आहे. तीन बटन शर्ट अंगामध्ये असेल, डोक्याला टोपी असेल, तर या ठिकाणी आपण नाथ महाराजांचं एक मानकरी आहे म्हणून आपल्याला समजलं जाते. या ठिकाणी मी या तरुण पिढी बऱ्यापैकी ती फॉलो करत आहे, परंतु राहिलेल्या सर्व तरुण पिढीने एक नोंद घेतली पाहिजे, आपण वीर देवस्थानचा मानकरी म्हणून येत्या काळामध्ये तीन बटन डोक्याचा शर्ट, टोपी असेल, धोतर असेल, पटका घातला पाहिजे. आणि पुढील काळामध्ये काशीखंडचे काळभैरव श्रीनाथ म्हस्कोबा महाराज अतिशय रुद्ररूप आहे. ही म्हस्कोबा देवस्थान ही नवसाला पावणार आहे. 12 आणि 12 24 वर्षे सेवा करून कमळाजी धनगरांनी त्या ठिकाणी नाथ महाराजांना प्रसन्न केले आणि प्रसन्न केल्यानंतर म्हस्कोबाच्या सेवेमध्ये फार विघ्न येतात. मी असं करीन, मी तसं करीन, त्या ठिकाणी म्हणलं तर नाथ महाराज त्या ठिकाणी होऊन देत नाहीत. त्यांना तोंडातली चूळ, तरबाडाची फुलं, शिळी भाकर देऊन नाथ महाराजांना प्रसन्न केलं. आणि त्या ठिकाणी म्हणली आमची गावकरी म्हणली संगीत पूजा करणारी कोण बोलतंय? त्या ठिकाणी म्हणले त्या कमळाजी धनगराची राखण केली आणि पूजाला 12च्या टायमिंगला कमळाजी धनगर त्या ठिकाणी पूजा करावा आले. म्हणले देव म्हणले याला फार मारून टाकतील. देवाने मंदिर हरवलं आणि मंदिर हरवल्यानंतर गावकरी त्याची पुजारी असेल त्या ठिकाणी पळून गेले. माझ्या कमळाजी भक्ताने नाथ महाराजाला काळ भैरवाला मिठी मारली. ही कमळाजी महाराजांचा इतिहास आहे. आणि त्यावेळेला सांगितलं तुला काय पाहिजे? त्यावेळेस कमळाजी भक्तांनी सांगितलं मला दीन दरवी पैसा अलंकार असं काही नको, मला फक्त तुम्ही माझ्या बरोबर आलं पाहिजे. असं एक नाथ महाराजांचं आणि कमळाजी भक्ताचं कमळाजी धनगरांचं बोलणं झालं. आणि त्या ठिकाणी नाथ महाराज गोडवडण या ठिकाणी वटका येऊन त्या नाथ महाराजांनी यांच्या वेळेस म्हणून दिली होती, तुझ्या कळपामध्ये वांज गया आहे आणि एक वटका येऊन आहे, त्याला पालवी फुटल आणि वांजगयला पाना फुटल, 5 फण्याचा फणी काढून इकडं घालून तो दूध पिऊ लागला. आणि थोडक्यात मी घेत आहे, परंतु कमळाजी भक्तांनी ओळखलं नाथ महाराज तुम्हीच आहात. त्या ठिकाणी महाराजांनी मिठी मारली. मिठी मारल्यानंतर म्हणले तुला मोठ्या रूपामध्ये मला सांभाळता येणार नाही, म्हणून कलगजीत रूप घेतलं आणि ती घोंगड्यामध्ये समजू लागली. त्यातलं गावातलं कोणतरी त्या ठिकाणी ताण झालं. म्हणले मला तुला असं सांभाळता येत नाही. एक वारूळ होता, तिथं मसलवटा होता, त्या मसलवटा वारुळामध्ये नाथ महाराजांना सोडलं, तिथं सेवा करू लागलं. आणि त्याचा मेंढराचा गयाचा कळप त्या ठिकाणी येत असताना म्हणले सगळी जमीन नांगरा, पण हे वारूळ नांगरू नका. त्यावेळेस म्हणले या भक्ताचं या धनगराचं काय ऐकायचंय. जसा नांगराचा फाळ लावला नाथ महाराजांच्या डोक्याला फाळ लागला आणि रक्ताची चिपळी मारली. रक्ताची चिपळी मारल्यानंतर 11-12 बैल गप्प झाली. बातमी गावाच्या परिसरामध्ये प्रसारली. म्हणजे त्या धनगराने सांगितलं होतं वारूळ नांगरू नका. आणि त्या ठिकाणी ती असं झाली, म्हणजे तुला देव खरा असेल तरी 12 बैल अवतार जिवंत करून दाखव. त्याच्या अंगामध्ये गुलाल चक्र आणि संचार आला. आणि जसं चांग भल्याची म्हणजे अवतारी 12 बैल जिवंत केली. नाथ महाराजांचा महिमा वाढू लागला आणि सांगितलं नाथ महाराजांनी, माझी स्थापना करावी लागेल. म्हणजे काय करावं लागेल? तुझी मुलं कापावी लागतील. 5 मुलं कमळाची भक्ता लावची. 5 मुलं कमळाची धनगरांनी एका मिनिटामध्ये कापायला तयार झाले. बारकं कापलं, परत चारी कापले, थोरलं जरा कळतं होतं ते पळून गेलं. देव कमळाजी धनगराला म्हणले, तुझी पोरं जेवाय बोलव त्या ठिकाणी. म्हणले देवा आता तुम्ही कापल्या बोलव तर म्हणले. थोरल्या पोराला आवाज दिला तसं थोरलं पोरग शिंग वाजवत आलं म्हणून त्याचं आडनाव शिंगाडे पडलं. दुसरं पोरग तरवडाची फुलं घेऊन आलं म्हणून त्याचं आडनाव तरडे पडलं. आणि तिसरं पोरग बुगणूक घेऊन आलं म्हणून त्याचं आडनाव भोंगले पडलं. आणि वटकारांनी वट वाजवला म्हणून त्याचं आडनाव वटकर पडलं. डवानाने डुंगण वाजवलं म्हणून त्याचं डवान पडलं. आणि नाथ महाराजांनी सांगितलं, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत मी तुमच्या 5 जणांच्या मुलाच्या आणि तुमच्या वंशाच्या बांगत राहील. तुम्ही जी यात्रा काळामध्ये बोलाल, देवाची जी मनापासून सेवा कराल, त्याच्या मी शब्दाला वाचा शक्तीला राहील. म्हणून ही सगळी परंपरा चाललेली आहे. आणि नाथ महाराज वाकणुकीमध्ये सांगतात, जो मेहनत करील, जो कष्ट करील, तो शेराला सव्वाशेर काढील. नाथ महाराजांना मी आज शेनवडीच्या म्हस्कोबाला या इथल्या भाविक भक्तांना एकच आवाहन करतो, त्यांच्या सेवेमेंदीला, त्यांच्या प्रपंचात, त्यांच्या व्यवसायात, त्यांच्या उद्यमधंद्यात भरभराटी द्या आणि पुढल्या काळात अशीच नावारूपाला जिल्ह्यामध्ये मोठी यात्रा होऊ द्या.
खरं तर वीरचे भाकणूक मानकरी पिंटू शिंगाडे यांनी अतिशय मोलाची माहिती श्रीनाथ महाराजांची सांगितलेली आहे आणि आपण ती ऐकलेली आहे. खरं तर ही दुर्मिळ माहिती आहे. पिंटू शिंगाडे यांचा सन्मान आणि सत्कार करताना शेनवडीकर शिंगाडे परिवार करताना आपण पाहतोय. पिंटू शिंगाडे यांचा सन्मान श्रीफळ देऊन आणि शाल देऊन करण्यात आलेला आहे. पिंटू शिंगाडे यांचा सन्मान आपण पाहतोय, सत्कार त्यांचा होताना हे दृश्य आहे. त्यांच्यासोबत समस्त शेनवडीकर शिंगाडे परिवार यात्रा कमिटी आहे. डॉक्टर अमोल शिंगाडे यांचाही सन्मान आपण पाहतोय. श्रीफळ देऊन हा सन्मान होत आहे. विक्रमभाऊ शिंगाडे, सुभाष शिंगाडे, शशिकांत शिंगाडे आहेत. त्याच्यासमवेत गजेंद्र शिंगाडे आहेत आणि वयोवृद्ध शिंगाडे परिवार पण आपल्याला, ज्येष्ठ शिंगाडे परिवार पण दिसत आहे. Mandesh Bhushan न्यूज चॅनलचे संपादक अजित कुंभार यांचाही या निमित्तानं शेनवडीकर यात्रा कमिटी शिंगाडे परिवारांच्या वतीनं श्रीफळ देऊन सन्मान होत आहे.
गुलाल लावून संपादक अजित कुंभार यांचा सन्मान होताना आपण दृश्य पाहतोय. श्रीनाथ माणदेश श्रीनाथ न्यूजचे संपादक आत्माराम शिंगाडे यांचाही या निमित्तानं सन्मान, श्रीफळ देऊन सन्मान आणि सत्कार करण्यात आलेला आहे. आपण दृश्य पाहतो ते सत्काराचे आणि समस्त शिंगाडे परिवार असे एकत्र येतात. खरं तर दुर्मिळ क्षण त्यांच्यासाठी असतो. पिंटू शिंगाडे, डॉक्टर अमोल शिंगाडे आणि सर्व शेनवडीकर शिंगाडे परिवार आपल्याला दिसत आहेत. यात्रा कमिटी दिसत आहेत. प्रकाश शिंगाडे आहे, शशिकांत शिंगाडे आहे, गजेंद्र शिंगाडे, सुभाष शिंगाडे आहे. खरं तर पिंटू भाऊ शिंगाडे यांचे असं आशीर्वाद आणि दर्शन घेताना पण आपण बघतोय हे दृश्य. वीरला पण असे एकत्र शिंगाडे परिवार येत असतात. खरं तर दुर्मिळ क्षण आहे आणि तोच दुर्मिळ क्षण आपण शेनवडीत बघतोय, शिंगाडे परिवार एकत्र आलेला. आता थेट Mandesh Bhushan साधलेला हा संवाद.
आपण मान Taluka तील शेनवडी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. शेनवडी येथे श्रीनाथ म्हस्कोबा देवाची यात्रा आहे आणि या यात्रेनिमित्त आज आपण संवाद साधणार आहोत. ते समस्त शिंगाडे परिवाराचे मानकरी आहेत, ते दगडू भाऊ शिंगाडे आहेत. भाऊ, काय सांगताल, आज तुम्ही यात्रेला आलेला आहात?
यात्रेची सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही यात्रा पाऊस पाण्यामुळं एकदम सुजल सफल यात्रा बी भरपूर भरलेली आहे पावसामुळे. त्यामुळं येणाऱ्या काळात याची संदर्भात सांगायचं म्हणलं तर येणाऱ्या वर्षी समृद्धीच होणार आहे.
धन्यवाद. खरं तर भाऊने आपल्याला हे वर्ष खूप समृद्धीचे जाईल असे सांगितलेलं आहे. खरं तर आज या यात्रेला श्रीनाथ म्हस्कोबा वीरचे मानकरी पिंटू भाऊ शिंगाडे आहेत, त्याचबरोबर डॉक्टर अमोल शिंगाडे सोबत आहेत, आपल्या सोबत मानदेश सोबत आहेत. आणि विशेष म्हणजे आज जे शेनवडीची यात्रा भरत आहे, या शेनवडीची यात्रेचा कार्यक्रम काय या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
गजेंद्र शिंगाडे.
राजेंद्र गजेंद्र शिंगाडे.
गजेंद्र.
आज सांगा, दिवसभराचे कार्यक्रम कसे कसे झालेले आहेत?
आज सकाळी सुरुवात देवाचा अभिषेक आणि पूजन झाली. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर आज गज मंडळाचा सुद्धा पलीकडे कार्यक्रम चालू आहे. देवाचा श्री बापू अशा प्रकारे आज देवयात्रेचा कार्यक्रम पार पडला. व यात्रेला आलेल्या सर्व भाविकांना, मानकऱ्यांना श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान शेनवडीच्या वतीने आज त्यांचे सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. आज आपल्या शेनवडीचे ग्रामस्थ आणि शिंगाडे परिवारातील तुमचं नाव सांगा.
शशिकांत शिंगाडे.
शशिकांतजी, आपल्या आजच्या यात्रेत काय वेगळेपण आहे? इतर यात्रा बघता तुम्ही शेनवडीच्या, शेनवडी वगळून श्रीनाथाच्या यात्रा आहेत, वेगळ्या होत आहेत, पण आज तुमच्या यात्रेचं वेगळेपण बघायला मिळालेलं आहे.
वेगळं पण म्हणजे वीरचे देवस्थान एक मंदिर, नंतर त्यानंतर तो परत स्वयंभू मंदिर म्हणजे आमचं श्री म्हस्कोबा मंदिर शेनवडी हे आहे आणि या ठिकाणी सर्व भक्त येतात. बुधनवाडी म्हणा, बुरुंगलेवाडी, बाहेरच्या गावावरून सर्व माळकरी येतात. अशी वैशिष्ट्य आहे या गावचं.
दोन पालख्या दिसल्या आपल्याकडे, कुठले होत्या? एक आपले आहे आणि दुसरी कुठली आहे?
बुरुंगलेवाडी.
बुरुंगलेवाडी.
हा, बुरुंगलेवाडीचे आहे.
म्हणजे आज भाकणूक सुद्धा एका वेळेला म्हणजे मागे पुढे दोन तीन झालेल्या आहेत. काय?
दोन भाकणूक आहेत. एक भाकणूक आपले शिर्डीचे रामभाऊ शिंगाडे, रामभाऊ बुरुंगले करतात आणि दुसरी भाकणूक शिर्डीचे खड्याचे दादा राघू शिंगाडे करतात.
बागेरचे मुख्य भाकणूककार पिंटू शिंगाडे आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत. काय सांगताल आज या शेनवडीच्या यात्रेच्या निमित्तानं?
नमस्कार. आज यात्रेचं वेगळंपण या ठिकाणी भविष्यवाणी केली जाते आणि त्याचा परंपरेनं मान खदाळेगावचे राघू शिंगाडे ही या शेनवडी यात्रेमध्ये एक भाकणूक केली जाते आणि त्याच्याबरोबर एक बुरुंगल्याचीही भाकणूक या ठिकाणी होती आणि सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भक्त येतात, आपलं या ठिकाणी गुलाल घेऊन प्रेरणा घेऊन जातात आणि नाथ महाराजांनी यांना आताच दगडूभाऊने सांगितले त्याबद्दल येणारा वर्ष सुख समाधानाचं आहे आणि.